एकदा का मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर पाऊस सुरू झाला की मग कोकणातील सगळीकडे वातावरण हे हिरवेगार असते. या हिरवळीचा एक वेगळं सृष्टी सौंदर्य आहे. साधारणपणे सात जूनला सुरू होतो, त्याला आम्ही मिरग्याचो पाऊस असं म्हणतो.
ते कोकण या कोकण रेल्वेच्या प्रवासात आपल्याला जो लागणारा सुंदर असा रानपाट धबधबा. नमस्कार मंडळी, मी Swagat khot आपल्या मराठी युट्यूब चॅनलच्या नवीन भागात आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर one two zero five one Mumbai Madgaon Janshatabdi express. मंडळी, आज पुन्हा दोन आठवड्यानंतर आपण कोकणात प्रवास करतोय. तर या प्रवासात माझ्यासोबत तुम्ही देखील असाल. यावेळेला आपली रिझर्वेशनची तिकीट आहे. मागच्या वेळेसारखी जनरल जनरल गाडीतनं आपण प्रवास करत नाहीये, रिझर्वेशनच्या डब्यातनं प्रवास करतोय आणि सीट बाय सीट म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित असं बसून यावेळेला कोकणात प्रवास करायला भेटतोय. गर्दी थोडीफार कमी आहे. काय आहे यावेळेला आषाढी, आज आषाढी एकादशी आहे आणि बरेच भाविक हे पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेले आहेत. त्यामुळे कदाचित या कोकणात या प्रवासात गर्दी कमी देखील असेल. या प्रवासात मंडळी माझ्यासोबत तुम्ही देखील असाल. आपण बऱ्याच गप्पा गोष्टी करू आणि जसं मागच्या वेळेला मला रानपाट धबधब्याचा व्ह्यू घेता आला नाही, तर या वेळेला मी नक्की घेण्याचा प्रयत्न करेन. आणि या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत राहा. हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला पहिल्यापासून सुरुवात करूया.
तरी नशीब सकाळचा आज पाऊस नाही. आणि आता आपण दादर स्टेशनला जाऊ. दादर स्टेशनवरनं आपली जनशताब्दी गाडी आहे, त्या गाडीने आपण पुढच्या प्रवासाला जाऊ.
कुठून आले माऊली? चांदोली. कांदिवलीवरून इथे आले. चार वाजून पंचेचाळीस मिनिटं झाली आहेत. चार सहाची लोकल पकडून दादर स्टेशनला आता आलोय. जनशताब्दी गाडीची आपली तिकीट आहे. पाच वाजून अठरा मिनिटांनी दादरचा टायमिंग आहे जनशताब्दी गाडीचा, पण आता अनाउन्समेंट झाल्याप्रमाणे पाच वाजून बावीस मिनिटांनी आता सुटणार आहे. दोन दिवस दरड कोसळल्यामुळे अं, बऱ्याच कोकणातल्या वाहतूक, अं, रेल्वे वाहतूक ठप्प होत्या. कालपासून त्या चालू झाल्या. पाच वाजून बावीस मिनिटांनी सुटणारी janshatabdi express नियमित वेळेनुसार दादर स्टेशनवरून निघाली आहे. सकाळचा प्रवास म्हटला तर कसं असतं की तीन वाजता सकाळी सकाळी उठायचं आणि दादर स्टेशनला येऊन या गाडीने प्रवास करायचा. सुरुवातीला हा प्रवास जरा खडतर वाटतो, पण जसं जसा हा प्रवास कोकणाकडे जातो तसा खरंच आनंदमय वाटतो.
खरं तर कोकणात कधीही जावा, वातावरण कसं आनंदीमय असतं. मात्र पावसात या निसर्गाच्या हिरव्यागार वातावरणात मन कसं प्रसन्न होऊन जातं. एकदा का मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर पाऊस सुरू झाला की मग कोकणातील सगळीकडे वातावरण हे हिरवेगार असते. या हिरवळीचा एक वेगळं सृष्टी सौंदर्य आहे. डोळ्याचं पारणं फेडून टाकणारं हे निसर्गाचं रुपडं हे खास कोकणाचं वैशिष्ट्य आहे. कोकणातील हा निसर्गाने बहार केलेला अलंकार फक्त कोकणालाच शोभून दिसतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पाऊस खरं तर सगळीकडचा सारखाच, तरीही कोकणात कोसळणारा बरसणारा हा पाऊस त्याचीही एक वेगळीच वैशिष्ट्य आहे. पावसाळ्यात कोकणात जे धबधबे निर्माण होतात त्यातून पाण्याची जी काही बरसात होते ती प्रत्यक्ष अनुभवण्यात एक वेगळाच आनंद असतो. गेल्या काही वर्षात ढगफुटी हा शब्दप्रयोग पावसाच्या बाबतीत वापरला जाऊ लागला आहे. ढगफुटीचा अनुभव अलीकडच्या काळात कोकणातच नव्हे तर जगभरातील अनेक देशांमध्ये विचित्र आणि जीवघेणा अनुभव घेतला जातोय. कोकणात पाऊस सर्वसाधारणपणे सात जूनला सुरू होतो, त्याला आम्ही मिरग्याचा पाऊस असं म्हणतो. गेल्या काही वर्षात बदलत्या हवामानात पावसाचे दिवस थोडे मागे पुढे जरूर होतात, परंतु तरी मृग नक्षत्राचा मुहूर्त कधी चुकत नाही असं म्हटलं जातं. दिवाण खवटीच्या अगोदर जी दरड कोसळली गेली तिथे या सर्व कामगारांनी आणि कोकण रेल्वेच्या अथक प्रयत्नाने हे सर्व गाळ साफ करून घेतला आणि कोकण रेल्वे सुरळीत चालू केली. त्याबद्दल मी कोकण रेल्वेचा एक प्रवासी म्हणून त्यांचे खूप खूप आभार मानतो. तर दरड कोसळणे हा कोकण रेल्वेसाठी काही नवीन प्रकार नाही. गेल्या काही वर्षात कित्येकदा दरड कोसळून कोकण रेल्वे ठप्प झालेली आहे.
परंतु या वेळेत प्रवाशांचे बरेच हाल होतात. कोकण रेल्वे त्यांचे कामगार वर्ग, अधिकारी वर्ग अथक प्रयत्नानंतर ही कोकण रेल्वे सुरळीत चालू करतात, त्याबद्दल त्यांचे आभार मानणं यात काही वावगं नाही. कोकणात पावसाळी हंगामात पाऊस गारवा निर्माण करतो. अलीकडे मात्र कोकणातील हा पाऊस सततधार पडून देखील हवेत मात्र उष्णताच असते. कोकणातील पावसाळ्यात कोकणवासीय खाद्यसंस्कृतीचा वेगवेगळ्या प्रकारे आनंद घेत असतात. कोकणातला पावसाळी शेती हंगाम असतो. या शेती हंगामात कोकणवासीय व्यस्त असतो, पण मात्र खाद्यसंस्कृती तो जरूर जपतो. आजच्या पंचतारांकित आणि चायनीज खाद्यसंस्कृतीतही कोकणातलं कुळथाचं पिठलं भात, नाचणीची भाकरी याला कशाचीच तोड असू शकत नाही. पावसात जसा तो वडेसागोतीचा आस्वाद घेतो, तसं कोकणवासीय नदी, व्हाळाचे, खाडीचे मासे पकडून त्यावरही ताव मारतो. कोकणातली चाकरमानी मग तो परदेशात कुठेही असेल, लंडन, युके, आणि ज्याचं लहानपण कोकणात गेलंय, शालेय माध्यमिक शिक्षण कोकणात गेलं असेल, तो परदेशात बड्या पदावर आणि मोठा पगार घेत असला तरी तो जून जुलै महिन्यात तो अस्वस्थच असणार. जर तो सहज म्हणून त्याला जरी कोकणातील खेडेगावातले लहानपण आठवलं तर तो इतका हरकून जाईल की मनाने तो अख्खं कोकण अनुभवून जाईल. इतकी कोकणातल्या खाद्यसंस्कृतीची समृद्धी आहे. समोर दिसणारे हे सर्व धबधबे मन कसं प्रसन्न करून टाकतं, असे कोकणात बरेच धबधबे आहेत.
मुंबई ते कोकण या कोकण रेल्वेच्या प्रवासात आपल्याला जो लागणारा सुंदर असा रानपाट धबधबा.
श्रीदेव परशुरामाने निर्माण केलेली ही भूमी, हे कोकण म्हणजे खरंच एक स्वर्ग आहे.
रत्नागिरीला साडे अकराला येणारी ही जनशताब्दी गाडी एक तास उशीर आहे, आता साडेबारा वाजले.
कोकणातील मधल्या काळात कोकणातील ग्रामीण भागातील खाद्यपदार्थांना नाक मुरडणारे आज कोकणातील याच ग्रामीण पदार्थावर तुटून पडत आहेत. मेथकूट, तिळकूट, शेंगदाणा चटणी, नाचणी, बरक यांची भाकरी अशा सर्व पदार्थांची नाळ ही कोकणाशी जोडली गेलेली आहे. पावसात कोकणात येणाऱ्या रानभाज्यांची एक वेगळीच खाद्यसंस्कृती आहे. कोकणात पावसाळ्यात तिसरं अळू, बांबूचे कोंब, भारंगी, करटोली, भुईकोवळा, फोडशी, टाकळा, तेराळू, करडू, आंबाडा, रानकेळी, अळंबी, शेवरा, कुडा, सुरण, घोळ, पेवगा, शेडवल अशा अनेक रानभाज्यांची नावे घेता येतील. या रानभाज्या म्हणजे देखील कोकणाला लाभलेली एक निसर्गदत्त देणी आहे.
या रानभाज्या खऱ्या अर्थाने औषधी आणि गुणकारी आहेत. प्रत्येक रानभाज्यांचं वेगवेगळ्या प्रकारचं एक वैशिष्ट्य आहे. त्यांची उपयुक्तता कोकणवासियांच्या आरोग्यासाठी अधिक महत्त्वाची ठरणारी असते. आजकाल अळंबी पिकवली जातात, परंतु पावसाळी रानात मिळणाऱ्या अळंबीची चव कशालाही नाही. रानभाज्या आवडीने आणि शरीराला आवश्यक म्हणून सध्या सर्व स्तरातील लोक खाऊ लागले आहेत. या नवीन पिढीला कोकणातील या रानभाज्यांची अनेक नावे माहीतही नसतील. बहुतांश लोकांना या रानभाज्यांचं महत्त्व देखील माहीत नाही. रानात उगवणारी अळंबी पाहणे आणि ती अळंबी दुसऱ्याच्या नजरेला लागण्या अगोदर काढणे हा फार वेगळाच अनुभव आहे आणि त्यात खरंच एक गंमतही असते. कोकणातला हा पावसाळा असा भारावून टाकणारा असतो, म्हणूनच कोकणात पावसात जाण्याची मजा आणि उत्सुकता ही काही वेगळीच असते.
हे घरी गेल्यावर अभ्यास करणार ना? हा काय आता अभ्यास करणार ना?
गावातल्या आपल्या स्थानकावर उतरल्यानंतर मन कसं प्रसन्न होऊन जातं. सर्व चाकरमानी आपापल्या गावात जाण्यासाठी आता पुढच्या प्रवासाला निघाले. आता इथून काही चाकरमानी डायरेक्ट रिक्षा किंवा काही चाकरमानी एस टीतर्फे आपापल्या गावात जातात. गणपतीच्या आगमनाची पूर्वतयारी पहा. गणेश चित्रशाळेत पाट घेऊन जाताना कोकणातील भाविक. आज आषाढी एकादशी असल्या कारणाने श्री संत नामदेव महाराजांचा पालखी सोहळा गावागावात असा एकादशीचा हा सोहळा साजरा केला जातो.
मागच्या वेळेला आलेलो तेव्हा व्हाळात बघा पाणी वाळत होतं. आता हे पाणी असं झुळकात पसरलं बघा, किती पाणी आलं आहे, किती पाऊस लागतोय बघा कोकणात. सर्वत्र पाणी असं झुळकात पसरलं आहे. पुढे दाखवतो मी तुम्हाला, बघा किती पाणी आहे. आणि मागच्या वेळेला आलं तेव्हा एवढं पाणी नव्हतं इथे. चल, व्हाळ पूर्ण भरून वाहतोय बघा. पाणी कमी होतं, यावेळेला पाणी भरपूर आहे बघा.
तर मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. या व्हिडिओला एक लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.